नमस्कार, मी डॉक्टर सई. जेव्हाही वजन कमी करायचं असतं तेव्हा भात बंद करण्याचा सल्ला आधी दिला जातो आणि कितीही भात आवडत असेल तरी ती व्यक्ती भात बंद करते. पण साऊथ साईडला तर त्यांचा मुख्य आहार आहे भात, तांदूळ किंवा त्यापासून बनणारे पदार्थ ते नाश्त्यामध्ये सुद्धा वापरतात. तर त्यांची पोटं का सुटत नाहीत? तर भातासंबंधी काही महत्त्वाच्या जर टिप्स आपण पाळल्या तर भात खाऊनही वजन वाढणार नाही. पहिली गोष्ट, जुना तांदूळ वापरा, त्यामुळे त्याच्यातलं स्टार्चचं प्रमाण कमी झालेलं असतं. जर तांदूळ नवीन असेल तर कढईत थोडंसं भाजून घ्या, म्हणजे त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स, स्टार्चचं प्रमाण हे कमी होईल. तसेच भाताच्या सोबत खातो आपण जे वरण आणि तूप, लिंबू, तर लिंबातलं ॲसिटिक ॲसिड, तुपामधलं ओमेगा 3 फॅटी ॲसिड, त्यामुळे त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी होतो आणि भाताने वजन वाढत नाही. अतिशय महत्त्वाचं पोर्शन कंट्रोल, प्रमाणात खा म्हणजे वजन वाढणार नाही.